लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उज्जैन येथील महाकालचे दर्शन घेऊन नाशिककडे परतणाऱ्या भाविकांच्या गाडीला बुधवारी 24 एप्रिल रोजी पहाटे झोडगे गावाजवळ भीषण अपघात झालेला आहे. इनोव्हा कारमधील 45 वर्षीय जयश्री संदीप नेरकर यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर या अपघातात अन्य तिघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहे. मूळचे सोयगाव येथील रहिवासी आणि नाशिक येथील प्रसिद्ध उद्योजक संदीप नेरकर हे आपल्या परिवारासह 2 दिवसांपूर्वी देवदर्शनासाठी पत्नी आणि 2 मुलांसमवेत उज्जैन येथील महाकालेश्वरच्या दर्शनासाठी गेलेले होते. बुधवारी रात्री नाशिककडे परतीच्या प्रवासाला असताना कंटेनरच्या वेगाचा अंदाज न आल्यानं सकाळी 6:30च्या दरम्यान बेंद्रेपाडा फाट्याजवळ झोडगे येथे त्यांची कार धडकली. यामध्ये कारमधील जयश्री नेरकर यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 51 वर्षीय संदीप दगडू नेरकर, 23 वर्षीय मानस नेरकर आणि 18 वर्षीय तनुजा नेरकर हे गंभीररित्या जखमी झालेले आहे. त्यांच्यावर मालेगाव येथील खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Malegaon.